वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या.
नमस्कार, मी गणेश श्रीधर जाधव, नादब्रह्म या घराजवळ आज हे गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आम्ही सर्व कुटुंब इथे आलेलो आहोत. दरवर्षी गणपतीचे जेवढे काही कार्यक्रम असतात ते या मंदिरामध्ये पार पडतात. गणेश जयंती, अंगारकी संकष्टी या प्रत्येक दिवशी आमच्या परिवारातील सर्व कुटुंब सदस्य इकडे येतात आणि कार्यक्रम करतात. दरवर्षी 7 मेला वर्धापन दिनानिमित्त सुद्धा एक मोठा कार्यक्रम इथे होतो. त्या दिवशी सत्यनारायणची महापूजा, गणेश पूजन, त्याचबरोबर दशावतार नाटक या प्रकारचे कार्यक्रम इथे होतात. याच ठिकाणी येण्यासाठी मुक्काम पोस्ट शिवडाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी तुम्ही यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.